मला लोक सांगत होते आणि माझ्या आईने सुद्धा सांगितलं की मी पोटात असताना आठ एकादशी आई बरोबर आळंदीला गेल्या. परंतु ज्या वेळेला माझी आई जायची त्यावेळेला ती धर्मशाळेत नाही राहायची, ती मंदिराच्या आवारातच राहायची. आतमध्ये पोलीस तिला बाहेर काढायचे, ती बाहेर यायची, परत आत जाणार, बाहेर यायची, परत आत जाणार, पण ती तिथंच थांबायची. म्हणजे मला असं सांगायचंय की मी आठ एकादशी माझ्या आईच्या पोटात असताना तिथं जे काय कीर्तन चालू असेल किंवा अन्य काय जी मंदिराची हे चालू असेल तर मी त्या ठिकाणी माझ्या आईच्या पोटात होतो असं मला सांगायचं. पण ते एक प्रकारे माझ्यावरती गर्भसंस्कार झालेले असावेत. त्याचबरोबर माझे मामा आदरणीय हरिभाऊ चव्हाण यांना सुद्धा कोणीही ग्रंथ वाचावा आणि त्यांनी अर्थ सांगावा, आणि फक्त ग्रंथ ऐकायला गेलं की ग्रंथ संपला की ती जी साखर मिळते ना प्रसाद म्हणून, मग ती थोडी थोडी सगळ्यांना वाटायची आणि उरलेली जास्त साखर मला भेटायची. म्हणून मला एक छंद लागला की ग्रंथ वा ऐकायला जायचं. परंतु नंतर मला ग्रंथ वाचन जमायला लागलं आणि मामाच्या इथं, हरिमामांच्या इथं रोज ग्रंथ लावायचे. त्याचबरोबर आमचे चुलते सुद्धा दर श्रावण महिन्यामध्ये ग्रंथ लावायचे आणि ते मी ऐकायचो तेव्हा वाचायचो, आणि आमचे चुलते किंवा आमचे मामा तो अर्थ त्यांनी सांगावा. म्हणजे अशा प्रकारे माझ्यावर संस्कार झाले. आमच्या गावातील काही मान्यवर असतील, काही माता भगिनी असतील, आमच्या चांगोना वहिनी सुद्धा असतील, आमच्या मंदू वहिनी असतील. चांगोना वहिनी म्हणायची बाळूनाना काहीतरी वेगळं करून दाखवणार आहे, एक दिवस बाळूनाना काहीतरी वेगळं करून दाखवणार. आणि ह्या सर्वांची पुण्याई. त्याचबरोबर मग मी कॉलेज जीवनामध्ये पदार्पण केलं. माझा आध्यात्मिक विषय आहे, परंतु माझ्यामध्ये सुप्त कवी लपला होता. परंतु त्या ठिकाणी एक हिंमत होत नव्हती. एक व्यासपीठावर जायचं किंवा व्यासपीठ निर्माण करायचं हा विषय नव्हता. परंतु त्यावेळेला आमचे लीडर आदरणीय रामदास धनवटे असायचे, हे मला आवर्जून सांगायचे तुम्हाला. मग रामदासजी धनवटे यांनी माझ्यासारखे अनेक लोकांना, अनेक मित्रांना या ठिकाणी व्यासपीठ उपलब्ध करून दिलं कॉलेजच्या काळामध्ये ताई. आणि मग ह्या सगळ्यांची पुण्याई फळाला आली आणि आमच्या गावच्या यात्रेचे निमित्त होतं संत तुकाराम महाराजांच्या जीवनावर आधारित या ठिकाणी कथा ठेवली होती आणि ती कथा हबप शंकर महाराज शेवाळे यांच्या वाणीमधून होती.
आणि माझं असं आज म्हणणे आहे की माझ्या आई वडिलांची पुण्य आहे, माझ्या गावाची पुण्य आहे, माझ्या मित्रांची पुण्य आहे, म्हणून मला गुरु म्हणून सद्गुरू शंकर महाराज शेवाळे लाभले. आणि त्यावेळेला एक घडलेला किस्सा सांगतो की त्यावेळेला हँडल करायचं, हँडलवर नावं छापणं किंवा कार्यक्रम निमंत्रण पत्रिका छापणं थोडंसं माझ्याकडे असायचं. मी त्यावर एक कविता लिहिली होती. ती कविता काय ती मला आठवत नव्हती नाही आता, परंतु महाराजांनी मला जवळ बोलावलं, बाळासाहेब ही कविता कोणी लिहिली? त्यावेळेला मी थोडंसं थबकलो आणि मी म्हणलो, महाराज मीच लिहिली. डोक्यावरून हात फिरवला आणि म्हणले, बाळासाहेब तुम्ही एक दिवस उत्तम कवी व्हाल. आणि त्यांचा तो आशीर्वाद आज फळाला आला. तसं पाहिलं तर त्यांनी मला म्हटलं होतं की तुम्ही शंभर कविता लिहा आणि त्याच्यावर प्रस्तावना माझी घ्या. परंतु ज्या श्रीगुरूंची वाणी कल्याणाचा मार्ग दावी, ज्या श्रीगुरूंची वाणी कल्याणाचा मार्ग दावी, ज्या सद्गुरूंची कृपा नेई मोक्षाच्या गावी, जे प्रेमानं मजला बोलले उत्तम कवी, जे प्रेमानं मजला बोलले उत्तम कवी, मग त्यांच्या कृपेने पाहिली मी श्री ज्ञानेशांची ओवी. ज्यांच्या कृपा प्रसादानं मिळाली मज दिशा नवी, ज्ञानेश्वरी ओवी अजूनही सुलभ व्हावी, ज्ञानेश्वरी ओवी अजूनही सुलभ व्हावी, तिची अर्थप्रभा कविता रूपाने यावी, ही ज्या सद्गुरूंची इच्छा समजावी, ज्यांच्या कृपे फिटे अहंकाराचे जाळे, ज्यांच्या कृपे फिटे अहंकाराचे जाळे, नमन तयांना जे माझे श्री गुरु सद्गुरु शंकर महाराज शेवाळे. या ठिकाणी ज्ञानेश्वरी ज्ञानेश्वरीवर कविता करता करता मला काही अनुभव आले की जे जे काही संत बोलतात ते शंभर टक्के सत्य असतं आणि सत्य होतं. तुम्ही कितीही पुस्तकं वाचा, तुम्ही कितीही ग्रंथ वाचा, अठरा पुराण वाचा, सहा शास्त्र वाचा, परंतु गुरूंची कृपा झाल्याशिवाय त्याचं ते कळत नाही. असं माझं मला एक अनुभव आलेला आहे. मी भरपूर वेळा माझ्या, मला तर वाटतं माझ्या कॉलेजच्या काळामध्ये माझी निम्मी गीता पाठ होती, गीतेचे श्लोक पाठ होते. मी ज्या आमची एक सार्वजनिक चावडी म्हणून एक इमारत आहे, तिथं मी अभ्यास करायचो. तिथं संत ज्ञानेश्वरांचं, मी पेंटर नाही पण संत ज्ञानेश्वरांचं चित्र मी काढलं होतं.
म्हणजेच मला काय म्हणायचं की त्यावेळेस मी खूप वाचलं, परंतु जेव्हा सद्गुरूंची माझी कृपा झाली, त्यांनी मला वृंदावनाला दीक्षा दिली. नाना वृंदावनाला वृंदावनामध्ये महाराजांनी मला दीक्षा दिली आणि त्यानंतर मी हे ज्ञानेश्वरीचं काव्य लिहायला घेतलं. ज्ञानेश्वरीवर आता म्हणजे त्याचं आपल्याला हे पाहायचं असेल त्याची सत्यता, तर संत ज्ञानेश्वरांनी दहाव्या अध्यायामध्ये एकोणीसशे आपल्या एकशे अडुसष्ट आणि एकशे एकोणसत्तर ओळीमध्ये लिहून ठेवलेलं आहे. म्हणून भाग्याचे सानुकूळ झाली या केले उधम सदा सफळ, तैसे श्रुतातीत सकळ गुरुकृपा साच, तैसे शब्ददात ओलांडिले अथवा योगाधिक जे अभ्यासिले ते तैची मनये आपुले जे सानुकूल श्री गुरु. त्याच्यावरती सुद्धा मी मोठी कविता केलेली आहे, परंतु दोन ओळीमध्ये वाचून दाखवतो. अध्ययन केलेले आणि ऐकलेले कळायला लागते श्रीगुरूंचे पाठबळ. अध्ययन केलेले आणि ऐकलेले कळायला लागते श्रीगुरूंचे पाठबळ. आले त्याने गुरुकृपा असेल तरच ज्ञानाध्यायन होई सफळ. म्हणजे काय की जे काय तुम्ही करसाल गुरुकृपा असल्याशिवाय ते सफळ होत नाही. आणि गुरुकृपा झाली म्हणूनच या ठिकाणी मी या ज्ञानेश्वरीवरती बाराशे चौऱ्याऐंशी कविता लिहू शकलो.